चार चार पिढ्या राजकारणात सेटल केलेली घराणी आपण या अगोदर पाहिलीत, पण घराणे म्हटलं की नातेवाईक, गणगोत, सोयरीक ही आलीच. बरेच नातेवाईक असे आहेत जे वेगवेगळ्या पक्षात आहेत. जनतेसमोर एकमेकांवर आरोप करणारे मात्र आतून खाजगी आयुष्यात एकमेकांचे नातेवाईक आहेत. सासरा एका पक्षात तर जावई विरोधी पक्षात, मामा एका पक्षात तर भाचा एका पक्षात, तर काही सोयरीक ऑन स्क्रीन एकमेकांचे विरोधक, अशी अनेक नाती राजकारणात आहेत. पण यांपैकी बरीच नाती सामान्य जनतेला किंवा कार्यकर्त्यांना माहीतच नसतात. यामुळेच राजकारण्यांच्या खऱ्या आयुष्यात असणारी नाती गोती, सोयरीक ही पाहूया आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनिस आणि तुम्ही पाहताय ऑनलाईन नेता. राजकारणात सोयरिकींची काही कमी नाही, तर एक सोयरीक आहे भाजपाचे कर्डिले व राष्ट्रवादीच्या जगताप यांची. Sangram Jagtap हे Shivaji Kardile यांची कन्या शीतल जगताप यांचे पती. तीन टर्म Sangram Jagtap राष्ट्रवादीच्या तिकिटावर अहमदनगर शहर मतदारसंघातून निवडून आले होते, तर त्यांच्या पत्नी शीतल जगताप अहमदनगर महापालिकेत नगरसेविका होत्या. दरम्यान दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत जावई Sangram Jagtap विरोधात असतानाही कर्डिलेंनी त्यांच्या मतदारसंघातून सत्तर हजारांचा लीड मिळवून दिला होता, असा दावा देखील केला जातो. सोयरिकीबद्दल बोलत असताना अजून एक महत्त्वाची सोयरीक राजकारणात पाहायला मिळते, ती म्हणजे देशमुख आणि भोसले यांची. भाजपाचे कराड दक्षिणचे आमदार Atul Bhosale हे देशमुख कुटुंबियांचे जावई आहेत. माजी मुख्यमंत्री Vilasrao Deshmukh यांचे बंधू दिलीपराव देशमुख यांची मुलगी गौरवी यांचं Atul Bhosale यांच्यासोबत लग्न झालंय. विशेष म्हणजे अतुल भोसलेंचं सासर जरी काँग्रेससोबत असलं तरी Atul Bhosale हे भाजपात आहेत. शिवाय त्यांनी गेल्या विधानसभेत काँग्रेसच्या पृथ्वीराज चव्हाणांचा पराभव देखील केला होता. आता येऊयात राजकारणातलं एक मोठं नाव म्हणजेच पवार यांच्याकडे. अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार या एका राजकीय कुटुंबातून येतात. Sharad Pawar व उस्मानाबादचे Padmasinh Patil यांची चांगली ओळख होती, जी पुढे सोयरिकीत बदलली. सुनेत्रा या धाराशिव म्हणजेच तेव्हाच्या उस्मानाबाद येथील राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते Padmasinh Patil यांच्या बहीण आहेत, जे साखर उद्योगातील एक मोठे उद्योजक आणि सहकार क्षेत्रातील एक महत्त्वाचं नाव होतं. Sharad Pawar व Padmasinh Patil यांच्या ओळखीतून हळूहळू विषय निघाला, बोलणी झाली, पाहण्याचा कार्यक्रम झाला आणि अखेर Ajit Pawar व सुनेत्रा पाटील म्हणजेच आत्ताच्या सुनेत्रा पवार यांचं अरेंज मॅरेज ठरलं. पद्मसिंह तर सध्या राजकारणात सक्रिय नाहीत, पण त्यांचा मुलगा व सुनेत्रा पवारांचा भाचा Ranajagjit Singh Padmasinh Patil सक्रिय राजकारणात आहेत, पण ते अजितदादांच्या राष्ट्रवादीत नाही तर भाजपामध्ये आहेत. आता एका मुख्यमंत्र्याच्या नात्यागोत्याबद्दल जाणून घेतलंय तर लगोलग दुसऱ्या उपमुख्यमंत्र्यांच्या नात्यागोत्याबद्दल सुद्धा जाणून घेऊयात.
कल्याणचे खासदार Shrikant Shinde यांच्या पत्नी आणि उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या सुनबाई वृषाली शिंदे या माजी राज्यमंत्री Ramdas Kadam यांच्या भाची आहेत. त्यामुळे Ramdas Kadam व Eknath Shinde एक प्रकारे एकमेकांचे व्याही आहेत. तर दोन हजार बावीसमध्ये शिवसेनेत फूट पडल्यानंतर कदम यांनी शिंदे यांच्या पाठीशी उभं राहण्याचं कारण म्हणजे त्यांची सोयरीक असल्याचं मानलं जातं. अशीच राजकारणातील जावई सासऱ्याची जोडी म्हणजे Rahul Narvekar आणि Ramraje Naik Nimbalkar. राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते रामराजे नाईक निंबाळकर यांची मुलगी सरोजिनी हिचं Rahul Narvekar यांच्यासोबत लग्न झालंय. दोन हजार बाराला जेव्हा त्या दोघांचं लग्न झालं होतं तेव्हा नार्वेकर शिवसेनेत होते. नंतर त्यांनी त्यांच्या सासरेबुवांच्या अर्थात Ramraje Naik Nimbalkar यांच्या पक्षात प्रवेश केला. पण नंतर नार्वेकरांनी सासरेबुवांची साथ सोडून भाजपात प्रवेश केला. दरवेळी निवडणुकीवेळी किंवा सभागृहातील एखाद्या मोठ्या वादविवादानंतर या दोघांचं नातं चर्चेत येत असतं. यासोबतच अजून एक जावई सासऱ्याची जोडी सुद्धा आहे, माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे व Harshvardhan Jadhav यांची. रावसाहेब दानवे हे माजी आमदार Harshvardhan Jadhav यांचे सासरे आहेत. दरम्यान गेल्या विधानसभा निवडणुकीत Harshvardhan Jadhav यांच्या विरोधात त्यांच्या पत्नी संजना जाधव यांनी निवडणूक लढवली आणि जिंकली सुद्धा होती. महाराष्ट्राच्या राजकारणातील अजून एक सोयरीक म्हणजे महाजन व मुंडेंची. प्रमोद महाजन आणि Gopinath Munde हे दोघे चांगले मित्र होते. पुढे त्यांच्या मैत्रीचं रूपांतर सोयरिकीत झालं. Gopinath Munde यांनी प्रमोद महाजन यांच्या बहिणीशी विवाह केला होता. Gopinath Munde आणि प्रज्ञा महाजन यांची कॉलेजमध्ये भेट झाली होती. त्यानंतर एकवीस मे एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला Gopinath Munde आणि प्रज्ञा महाजन यांचं लग्न झालं. तर सध्या प्रमोद महाजन यांच्या कन्या व Gopinath मुंडेंच्या कन्या राजकारणात सक्रिय असल्याचं पाहायला मिळतंय, ज्या एकमेकींच्या आत्ते व मामे बहिणी आहेत. राजकारणात भरपूर सोयरिकी झालेल्या आहेत. अजून एका सोयरिकीबद्दल सांगायचं झालं तर ठाकरे व पाटलांची सोयरीक सांगता येईल. महाराष्ट्राचे माजी कॅबिनेट मंत्री Harshvardhan Patil यांची मुलगी अंकिता पाटील यांचं लग्न निहार ठाकरे यांच्यासोबत झाले. निहार ठाकरे हे Balasaheb Thackeray यांचे नातू आणि एकोणीसशे शहाण्णव मध्ये अपघातात निधन झालेले दिवंगत बिंदू माधव ठाकरे यांचे पुत्र तसेच उद्धव ठाकरे यांचे पुतणे आहेत. दोन हजार एकवीस मध्ये त्यांचं लग्न झाल्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणात ठाकरे व पाटील ही नवीन सोयरीक जमली. आता सोयरिकींसोबतच महाराष्ट्राच्या राजकारणात काही मामा भाच्याच्या जोड्या देखील पाहायला मिळतात, ज्यात सगळ्यात पहिलं नाव येतं ते Balasaheb Thorat व Satyajit Tambe यांचं. काँग्रेसचे वरिष्ठ नेते Balasaheb Thorat हे Satyajit Tambe यांचे मामा आहेत. संगमनेरच्या माजी महापौर व बाळासाहेब थोरातांच्या बहीण दुर्गाताई या Satyajit तांबेंच्या आई. नाशिक पदवीधर मतदारसंघात Satyajit Tambe विजयी झाल्यानंतर ही मामा भाच्याची जोडी मोठी चर्चेत आली होती. दरम्यान सत्यजित तांबेंच्या भाजपा प्रवेशाच्या चर्चा रंगल्यावर अनेकदा ही जोडी तुटणार का, या मामा भाच्यांमध्ये दुरावा येणार का, असे प्रश्न देखील उपस्थित होत होते. पुढची मामा भाच्याची जोडी आहे Jayant Patil व Prajakt Tanpure यांची.
Jayant Patil हे माजी आमदार Prajakt Tanpure यांचे मामा आहेत. Jayant Patil यांच्या बहीण उषा यांचं लग्न सात टर्म आमदार राहिलेले प्रसाद तनपुरे यांच्यासोबत झालं होतं. प्राजक्त हे उषा व प्रसाद तनपुरे यांचे चिरंजीव तर जयंत पाटलांचे भाचे आहेत. जयंत पाटलांच्या भाजपा पक्षप्रवेशाच्या चर्चा रंगल्या की त्यांच्यासोबत Prajakt Tanpure जाणार का या चर्चा आपसुकच सुरू होतात. अजून एक अशीच मामा भाच्याची जोडी म्हणजे Arun Gawli व Sachin Ahir यांची. एकेकाळी अंडरवर्ल्डमध्ये दहशत असणारे तसेच माजी आमदार Arun Gawli हे Sachin Ahir यांचे सख्खे मामा आहेत. सचिन अहिरांनी मामाशी असलेले नाते कधी नाकारले नाहीत, पण त्यांनी त्यांची ओळख फक्त दगडी चाळ व Arun Gawli यांच्यापुरती मर्यादित सुद्धा ठेवली नाही. त्यामुळे आज शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नेते म्हणून त्यांना जास्त ओळखलं जातं. यासोबतच शरद पवारांच्या कन्या सुप्रिया सुळे यांचे पती सदानंद सुळे हे बाळासाहेब ठाकरेंच्याच नात्यातले आहेत. बाळासाहेब ठाकरेंच्याच ओळखीतून सुळे व पवार ही सोयरीक जुळली होती. दरम्यान Balasaheb Thackeray यांच्या एका बहिणीचं नाव सुधा सुळे असं आहे. त्यामुळे त्याच सुप्रिया सुळे यांच्या सासू असल्याचा नेमका गैरसमज होतो, पण तसं नाहीये. यासोबतच राजकारणातील अजून एक गणगोत म्हणजे ठाकरे व सरदेसाई यांचं. वांद्रे पूर्वमधून शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या तिकिटावर निवडून आलेले आमदार वरुण सरदेसाई हे Aditya ठाकरेंचे मावस भाऊ आहेत. आता एवढी सगळी नाती पाहिल्यानंतर तुमच्याही मनात हाच प्रश्न आला असेल की वर वर जनतेसमोर भांडणारे राजकारणी अंतर्मनातून मात्र एक दुसऱ्याच्या किती जवळ आहेत. असे आणखीही बरेच नाती राजकारणात सक्रिय आहेत, पण आता सगळ्यांचेच नातेसंबंध सांगत बसलो तर वेळ होईल, म्हणून आता इथेच थांबूयात. बाकी राजकारणातील या गणगोताविषयी तुम्हाला काय वाटतं? तुमचा एखादा पै पाहुणा राजकारणात आहे का ते कमेंट करून नक्की सांगा. आणि सोबतच ऑनलाईन नेताच्या पेजला फॉलो करायला आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.